ఉంటే మాస్, అన్న లుక్కేస్తే మాస్, మమ మాస్. ఏరా మామా. అన్న ప్యాంటేస్తే మాస్, అన్న షర్ట్ వేస్తే మాస్, అన్న మడతెడితే మాస్, అయ్యా మాస్ అజిల్లక. అన్న కన్న రబడి అక్కై చూస్తేనే అలా భూమి గుర్తుంటది రమాస్. అన్న కాళ్ళెత్తి మరి అత్త అడుగు.
बहिणा असा असा माता म्हणा मास गई जाय रे हो काका हो. बहिणा कथा मास लाई तशी आहे. राम राम मंडळी. बापरे, दोन चार जणच नाही राम राम घाला भाऊ. बाकी नसले का दुवाड दिकरानो काय माहिती भाऊ या गाव मा नाही त्यांना तुमना काही दोष नाही. तुमले असं वाटणं बा आपला गावले चालू वरीस ना खासदार नाही तर आमदार होणार बा असं. पण म्हणा कुठे नशीब मामी एक नंबर फंटोस माणूस गावमा. फंटोस कसा जठे चांगलं चालू राय ना तडे किडा पाडान काम मनवाला. जो दारू पेत नसी ते संध्याकाळ पीठ टाकस. त्यांना घरमा चांगलं चालू राय ना त्यांना घरमा संध्याकाळ दांगडो घाल देस. एक दिवस असा आगाऊपणा कराल गाव मी असा आगाऊपणा नन्ना माले आमना गावमा लग्न होतं. आख गाव मारुतीन पारवर नाचे, कोणी डीजेवर नाचे, कोण बँडवर नाचे. आणि म्हणे आगाऊ काय काय स्वयंपाकना ठिकाणी गाऊन अर्धी गोंटी मीठ वरण मग होती तिनं. आका गावले वरण खारा खावाड म्हणे. पण सांगणार नाही म्हणा नाव कुठे नवरदेवना बाप्पा नाव सांग ना. नवरदेवनी बापनी आका वरार घरकडे जाऊ दे ना. संध्याकाळ गरबा राहिली ना आ सावा काढा आ सावा काढा. आठ दिवस गावमान गावमान घर सापडो दिना नाही इथला मारा माले. का बर आगाऊपणा ना पायरे. आणि मी आगाऊपणा कवय करस. मी दारू पिनो म्हणजे मी काय करस माले उमजत नाही. आणि टकोरा पडल्याशिवाय मन दारू काही उतरत नाही. पण मना लगनले बारा न बारा चोवीस वर्ष वेग्यात. चोवीस वर्ष मा मना बरोबर ना पोरेसले कोणले दोन लेकरे, कोणले तीन लेकरे, कोणले चार लेकरे. माले बारा वर्ष मा कुत्र बी होईना नीन मांजर बी होईना नी पोरगा बी होईना नीन पोर बी होईना नी. मग गाव मा माले नी पुत्र्या म्हणायला लाग्या दुवाड. दुवाड म्हणजे कसा सकाळी ना रामपारा जर ये ना तोंड देख तर आपलं काम होत नाही म्हणे. मी जर झोप माईन उठून दरवाजा बसाई पटनो एखादी जर कोणी समोरून उना ते मनकडे देखता दुसरी गली वाटे निघतास पण मनकडून कोणी येत नाही म्हणे. जर हा गाणं डबा भरण जर हा गाले सकाळी ना रामपारामा जात रायनो दाखलला पोरेसने जर म्हण तोंड सकाळी ना रामपारामा देखील ना तर त्या दाखलला पोरी तीन तीन दिवस हाकतात नाही. इथला दुवाड नाही मी. मग गावमा लोके नाव ठेवायला लाग जायलेत म्हणा आज डोकंच फिरी जायले. आज गरजास मन बायकोले विचारस मी इथला वरीस मा तुले पोर नाही तर पोरगा काबर जाय नाही. तिने सांगता बरा नाही तर तडेच तिले उपटी उपटी हानस साधे ते आज डोकंच फिर जायले.